रसिकहो नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज षष्टब्दीपूर्तीच्या समाधानानं मी तुमच्यासमोर आलो आहे. षष्टब्दीपूर्ती म्हणजे 60 पूर्ण होणे. मात्र मी आज वयाबद्दल बोलत नाही. मी मे 2023मध्ये माझ्या लघुकथेचा पहिला व्हिडिओ तुम्हा रसिकांना सादर केला. या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या शनिवारी 7 तारखेला मी 60वा व्हिडिओ तुम्हा रसिकांना सादर केला आणि अशी षष्टब्दीपूर्ती पूर्ण झाली. तुम्हा रसिकांच्या पाठिंब्यामुळे, प्रेमामुळे, काही रसिकांच्या मार्गदर्शनामुळे मी हा एक टप्पा गाठू शकलो याचं समाधान वाटतं. अर्थातच तुम्हा रसिकांसोबत माझी मुलगी सौ रुपाली हिचा संपादकीय वाटा महत्त्वाचा आहे. प्रथम मी महिन्याच्या प्रत्येक शनिवारी माझा लघुकथेचा व्हिडिओ सादर करीत होतो, पण काही सामाजिक जबाबदारी स्वीकारल्याने लघुकथा लिहिण्यास आणि व्हिडिओ तयार करण्यासाठी पुरेशी उसंत मिळत नसल्याने ऑगस्ट 2024पासून दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी व्हिडिओ सादर करण्यास लागलो आहे. परंतु काही रसिकांनी यावर थोडी नाराजी व्यक्त केली. तेव्हा या रसिकांना माझी विनंती आहे की मी यापुढे दर शनिवारी व्हिडिओ सादर करण्याचा आटोकाट प्रयत्न करेन. परंतु मला तसं शक्य झालं नाही तर रसिकांनी क्षमा करावी. आज मी एक नवीन कथा सादर करीत आहे. तिचं नाव आहे अंजन. ही कथा एका घटनेवर आधारित आहे. 8-10 वर्षापूर्वीची घटना आहे. मी माझ्या दुकानात होतो तेव्हा काय झालं <laughs> ते आता ऐकाच. धन्यवाद. अंजन. पावसाळ्याचे दिवस, संध्याकाळची वेळ, थोडं अंधारूनच आलं होतं. कुणी ग्राहक नसल्याने मी शांतपणे दुकानाच्या पायरीवर उभा होतो. समोरच पूल बांधण्याचं काम चालू होतं. सारा राडारोडा रस्त्याच्या कडेला पडला होता. विचार करीत होतो, हे पुलाचं बांधकाम अजून किती महिने चालणार? हा एवढा राडारोडा साफ कधी होणार? नागरिकांना व्यवस्थित जाय करणे केव्हा शक्य होईल? एकाएकी एक गाडी समोरच्या रस्त्यावर उभी राहिली. एक पुरुष त्यातून उतरला. मागच्या दारातून एक स्त्री हातात लहान बाळाला घेऊन उतरली. तिने मोटारीचा दरवाजा बंद करेपर्यंत तो पुरुष माझ्या दुकानापर्यंत चालू लागला. माझी नजर त्या स्त्रीकडे होती. माझ्या मनात विचार आला, त्या बाळाला घेऊन ते रस्ता कसा ओलांडेल? मला काळजी वाटली.
तिला एकटीलाच या राडारोड्यातून बाळाला घेऊन सुरक्षित आणता येईल का? एका बाजूने बस येताना दिसली. तिचे माझ्याकडे लक्ष नव्हतं, तरी मी हातानेच त्या स्त्रीला थांब अशी खूण केली. ती माझ्या दुकानापर्यंत येईस्तोवर माझं तिच्याकडे लक्ष होतं. तो पुरुष माझ्यासमोर येऊन उभा राहिला हे माझ्या लक्षातच आलं नाही. या, मी दोघांनाही म्हटलं. दोघंही माझ्यासमोर खुर्चीवर येऊन बसले. त्या पुरुषाचा चेहरा मला गंभीर वाटला. तो अस्वस्थ झाला असं वाटलं. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. एकाएकी त्या पुरुषाने माझा हात धरला. काका, काका, मला माफ करा. आपले कपाळ त्यांनी माझ्या हातावर टेकवले. मला त्या कृतीचा काहीच उलगडा झाला नाही. काय झालं? मी काळजीने विचारलं. काका, तुम्ही काही बोलला नाहीत, पण तुमच्या नजरेनं तुम्ही माझ्या डोळ्यात अंजन घातलं, तो तरुण म्हणाला. मी विचारलं, पण प्रत्यक्ष काय झालं? आश्चर्याने विचारलं मला. काका, मी सुनील, ही माझी पत्नी सुनीता आणि माझी मुलगी रेखा. मी कारवरून उतरलो आणि सरळ तुमच्या दुकानापर्यंत आलो. या दोघींची माझ्यासोबत आहेत याची मी काळजी केली नाही. मात्र इथे उभे राहून नुसत्या नजरेनं तुम्ही दोघींची काळजी घेतली. बस आली तशी हाताने थांब अशी खूण केली. मी तुमच्यासमोर येऊन उभा राहिलो तरी तुमच्या लक्षात आलं नाही. तुमचं सारं लक्ष त्या दोघींच्या सुरक्षेकडे होतं. मला माफ करा, मला माफ करा. तुम्ही आज माझ्या डोळ्यात अंजन घातलं, अंजन. सुनीलला पुढे बोलवेना. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. शांत बसलेली त्याची पत्नी सुनीता बोलू लागली. यांचंही नेहमीच असं वागणं आहे, नेहमी आपल्याच कोशात. माझी नोकरी, माझे कपडे, माझा मोबाईल, मी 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 मी, कायम आपल्याच विश्वात. आपल्याला बायको आहे, आपल्याला एक मुलगी आहे, हे ज्या खिसगडीतच नसतं. गाडीतून उतरा, तरा तरा येथे चालून निघून आला. थोडा वेळ शांतता पसरली. काय बोलावं हे मलाही उमजेना. सुनीलने रुमालाने चेहरा पुसला. काका, मी आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. खेड्यात राहत होतो. शेतात घर, कोणी खेळायला नाही, कायम एकटा. शिकण्यासाठी शहरात आलो, तेथे एकटा. सवय झाली एकटेपणाची. लग्न झालं, मुलगी झाली, पण एकटेपणाची सवय गेली नाही. मी समजलो नाही की मी बदलायला हवं, पण आज तुम्ही माझ्या डोळ्यात अंजन घातलं. काही संबंध नसताना तुम्ही या दोघींची काळजी घेतली आणि मी हिचा नवरा असून, हिचा बाप असून त्याची फिकीर न करता इथे चालत आलो.
तो बोलायचं थांबला. खाली मान घालून बसला. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. सुनीताने त्याच्या पाठीवर हळूच हाताने थोपटलं. सुनील, शांत हो. सुनीलने सुनीताचा उजवा हात आपल्या हातात घेतला. काही वेळ दोघे एकमेकाच्या नजरेकडे नजर लावून होते. सुनीता, मला माफ कर, मी चुकलो, मी चुकलो, मला माफ कर. सुनील, शांत हो. सुनीताने त्याच्या पाठीवर हळूहळू थोपटलं. माझ्या जवळच्या पाण्याच्या बाटलीतून मी दोघांनाही पेला भरून पाणी दिलं. नाना, सगळ्यांसाठी चहा सांगा, माझ्या सहकाराला मी सांगितलं. चहा घेता घेता मी म्हणालो, सुनील, मी कोणत्याही अधिकारानं बोलत नाही, पण तुम्ही दोघे माझ्या मुलासारखे आहात म्हणून सांगतो. तुमची चूक तुमच्या लक्षात आली ही बाब सर्वात महत्त्वाची. आता तुमच्या वागण्यात सुधारणा करायचा प्रयत्न करा. दोघेही शांत झाले. मी विचारलं, तुम्ही काय विकत घ्यायला आला होता? सुनील म्हणाला, आम्हाला कुकर घ्यायचा होता, पण आज आम्ही तुमच्याकडून फक्त आशीर्वाद घेऊन जाऊ. आज मी तुमच्यासोबत व्यवहार करू शकणार नाही. दोघे उठले. प्रथम सुनीलने वाकून मला नमस्कार केला. सुनीताने दुपट्यात गुंडाळलेल्या रेखाला माझ्या हातात दिलं आणि नमस्कारासाठी वाकली. आज मला बाबा मिळाले आणि या रेखाला आजोबा, होय ना? तिने रेखाकडे पाहून म्हटलं. माझ्या हातात दुपट्यात असलेली रेखा हळूच हसली. धन्यवाद.